मंगेश काळोखेंच्या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेने Raigadच्या कायदा आणि सुव्यवस्थेची लक्तरे वेशीला टांगली गेली. इतके भयंकर कृत्य घडल्यानंतरही गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक राहिला नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. कर्जतचे नवनिर्वाचित नगरसेवक संकेत भासे यांनी आपल्या सोशल मीडियावर धमकी आल्याची तक्रार दाखल केली आहे.
कर्जतमध्ये देखील तसंच अ, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष असलेले सुधाकर घारे, त्यांचा निकटवर्ती आणि त्यांच्या कुटुंबातील असलेला सदस्य महेंद्र घारे याच्याकडून कमेंटच्या माध्यमातून मला पुढचा नंबर हा संकेत भासेंचा आहे अशा पद्धतीचे अ, सूचक वाक्य करून त्यांनी ती मला धमकी त्या माध्यमातून दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट होतो की पुढचा नंबर माझा आहे नक्की, म्हणजे पहिला नंबर मंगेश काळोखेचा होता आणि तो सुधाकर घारे असतील आणि संपूर्ण राष्ट्रवादीच्या कुटुंबाकडून हा म- मंगेशची हत्या करण्यात आली. त्यामुळे आमची पोलीस प्रशासनाला मागणी आहे का महेंद्र घारे असतील, सुधाकर घारे असतील यांची सखोल चौकशी करून त्यांना लवकरात लवकर जेलबंद केलं पाहिजे. कुठूनही वरून प्रेशर किंवा दबाव तंत्र वापरून त्यांना अद्यापपर्यंत अटक केलं गेलेलं नाहीये. सुधाकर घारे हे एफ आय आर मधले आरोपी आहेत, त्यामुळे त्यांना लवकरात लवकर सुधाकर घारे असतील, भरत भगत असतील, हे एफ आय आर मधले आरोपी आहेत, त्यांना लवकरात लवकर जेलबंद करावी ही मागणी आमची अ, पोलीस प्रशासनाकडे आहे.
या धमकीचा मंगेश काळोखे हत्या प्रकरणाशी संबंध असल्याचा खळबळजनक आरोप शिवसेनेचे कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांनी केला आहे. या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन संकेत भासे तसेच इतरही शिवसैनिकांच्या संरक्षणाची जबाबदारी पोलिसांनी घ्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
काल खोपोली नगर परिषद हद्दीतील नगरसेविका, नवनिर्वाचित नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांच्या पतीची निर्घृण हत्या राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांनी आणि संगनमताने अनेक लोकांनी तिथे केली. या हत्येच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण पोलीस स्टेशनला उप आज उपस्थित होतो आणि तदनंतर सुधाकर घारेंचे निकटवर्तीय आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता महेंद्र घारे महेंद्र घारेंनी त्याच विषयावरती पुन्हा एकदा सोशल मीडियावर ज्या काही बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, आमदार साहेबांची त्यावर स्टेटमेंट घेण्यात आली होती त्या हत्येच्या संदर्भामध्ये, त्या बातमीवरती कमेंट करताना पुढचा नंबर संकेत भासेचा असेल अशी प्रतिक्रिया म्हणा किंवा अशी कमेंट म्हणा सोशल मीडियावर देण्यात आली होती. खरं तर ही कमेंट वाचल्यानंतर एक गोष्ट सिद्ध अशी होते, पुढचा नंबर जर संकेत भासेचा असेल असं जर कमेंट जर महेंद्र घारेंची असेल तर आधी जी काही घटना घडली याचा तुमचा स्पष्टपणे हात आहे का किंवा ही घटना तुम्हीच घडवून आणली का, असा प्रश्न खऱ्या अर्थाने शिव सामान्य शिवसैनिक आणि सामान्य नागरिक यापुढच्या कालावधीमध्ये त्यांना शंभर टक्के विचारतील. जर महेंद्र घारेच्या माध्यमातून जर अशा पद्धतीचं वक्तव्य सोशल मीडियाच्या माध्यमातून होत असेल तर भविष्य काळामध्ये सुद्धा अशी जर कारवाई किंवा असं जर गोष्ट घटना घडली तर त्याला सर्वस्वी जबाबदार हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता किंवा महेंद्र घारे किंवा त्याच्यासोबत असणारे अनेक सहकारी असतील.
मंगेश काळोखे यांच्या हत्येमागील राजकीय कनेक्शन काय आहे? धमकी देणाऱ्यांचा या हत्या प्रकरणाशी काय संबंध आहे का? याची चौकशी करून मंगेश काळोखे हत्या प्रकरणात फरार असलेल्या उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी संकेत भासे यांनी केली आहे.
अ, हे एक गोष्ट स्पष्ट होते या माध्यमातून का पुढचा नंबर जर माझा आहे तर पहिला नंबर हा मंगेश काळोखेचा होता आणि तो महेंद्र घारे असेल किंवा सुधाकर घारे असेल आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील यांच्याकडून त्याची हत्या करण्यात आली, ही ही तर गोष्ट स्पष्ट होते. त्यामुळे पोलीस प्रशासनाने त्या पद्धतीने अ, संपूर्ण त्याचा आढावा घेऊन आणि त्या पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई लवकरात लवकर करावी ही मागणी आमची आहे.
गंभीर घटना घडल्यानंतरही सोशल मीडियावर अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात आहेत. यावरून गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक आहे की नाही असा गंभीर प्रश्न निर्माण होतो. पोलीस प्रशासनाने तातडीने या गुन्हेगारांवर कारवाई करावी व शिवसैनिकांना संरक्षण द्यावे अशी मागणी शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
फारच म्हणजे वाईट गोष्ट आहे की सुधाकर घारेची माणसं उघडपणाने आपल्याला धमक्या देत आहेत आणि पोलीस प्रशासन हे म्हणते की आम्ही त्याच्यावर कारवाई करू. पण माझी एक इच्छा आहे किंवा समस्त महिलांच्या वतीने ही इच्छा आहे की तुम्हाला सोशल मीडियावर जो पुरावा मिळाला आहे त्या पुराव्याच्या आधारे त्याच्यावर कठोरच्या कठोर कारवाई झालीच पाहिजे. कारण म्हणतो ना, वेळ आली पण म्हणजे काळ चोखवायला नको, त्याच्या एकाच बाईटमुळे त्याची ताकद वाढायला नको. कुठल्याही प्रकारे त्याच्या त्याला असं नको वाटायला की यार आम्ही धमकी देतो म्हणजे माझी ताकद किती, मी किती स्ट्रॉंग आहे, तसं नको व्हायला. त्याची ताकद तिथल्या तिथेच ठेचली पाहिजे पोलीस प्रशासनाने. ही आम्ही विनंती करतो की पोलीस प्रशासन नक्कीच संकेत दादाच्या पाठीशी उभे राहतील आणि संकेत दादाला खऱ्या अर्थाने प्रोटेक्शन देतील आणि मुख्य म्हणजे संकेत दादाच आणि संकेत दादाबरोबर असणाऱ्या सगळ्या शिवसैनिकांनाही तेवढ्याच ह्याच्याने न्याय देतील.
सांगितलंय की दुसरा नंबर माझा, अशी जी काही त्यांना धमकी आली याच्यावरून स्पष्ट होतंय की पहिला नंबर हा मंगेश काळोखेंचा होता. त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीकडे संशयाची सुई ही शिवसेनेची सर्वात जास्त आहे. त्यामुळे एफ I आरमध्ये असलेले जे काही आरोपी आहेत, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे असतील, प्रवक्ते भगत भरत भगत असतील, यांना त्वरित अटक व्हावी व कारवाई व्हावी असं त्यांचं देखील म्हणणं आहे. प्रवीण जाधव, NavaRashtra, Karjat, Raigad.